ताईची आणि माझी ओळख कशी ती सांगतो. जय भीम फेस्टिवल नावाचा कार्यक्रम दरवर्षी मी गांधी मैदानावर घेतो आणि त्या उत्तम गायिका सुद्धा आहेत. तर सलग 2 वर्ष माझ्या पाठीमागे लागले की मला तिथं गायचंय. किशोर भाऊ तपासे आमच्या बरोबर होते, माझे मार्गदर्शक, राजकारणातले माझे गुरु. तर भाऊंना मी एकदा विनंती केली, म्हटलं आहेत म्हटलं अंध ताई आहेत म्हटलं, गायची आवड आहे म्हटलं, गाऊ देत त्यांना एकदा, काय फरक पडतोय म्हटलं, बघूयात म्हटलं. आणि कार्यक्रम चालू असताना कार्यक्रम थांबवता येत नाही, कार्यक्रमाचा काय प्रोटोकॉल असतो.
नाही.
पण तरी सुद्धा किशोर भाऊंनी मला सांगितलं, आता संदीप तू म्हणतोयस तर म्हटले देऊ आपण एकदा संधी. मग भाऊ म्हटले नंतर ना मग मी ताईला सांगितलं, आता म्हटलं तुम्हाला एक गाणं गायचंय. सगळे ते म्युझिशियन वगैरे सगळे तिथं लाईव्ह कार्यक्रम चालला होता आणि त्या लाईव्ह कार्यक्रमामध्ये ताईने एक उत्तम असं गाणं बाबासाहेबांचं म्हटलं. मग तेव्हापासून मग माझी आणि ताईची चांगली ओळख झाली. तर त्यानंतर ना कधी भेटेल तिथं माझा भाऊ, माझा भाऊ, माझा, ते थोडंसं आपल्याला सुद्धा एक अप्रूप वाटतं की एखादी चांगली व्यक्ती, समाजासाठी काम करणारी व्यक्ती जरी दृष्टीनं अंध जरी असली तरी तिला समाजाचं चांगलं हित बघण्याची ताकद तिच्यापाशी आहे. मग अशा पद्धतीनं काम करण्याची उमेद त्यांच्याकडे बघून मी पहिल्यापासूनच आमचं एक जिव्हाळ्याचं नातं निर्माण झालं. आणि परवा दिवशी माझ्या ऑफिसला आल्यानंतर मला म्हणाले की मला असं असं कौन्सिलिंग सेंटर उभं करायचं आहे. तर म्हटलं चांगली गोष्ट आहे म्हटलं. त्या कामी म्हटलं मी त्यावेळेसच त्यांना शुभेच्छा दिल्या होत्या. खऱ्या अर्थानं एक चांगलं काम आहे आणि चांगलं काम करतायत आणि तुमच्या पाठीशी एवढे सगळे हात उभे आहेत, एवढे चांगले चांगली लोक तुमच्या पाठीशी उभे आहेत, खरं तर मी आपणा सर्वांचं मनापासून आभार मानतो. त्यांच्या पटेल ताई असतील किंवा आमच्या पटेल सर असतील, आमच्या खिंडवाडीचे सरपंच पवार असतील, आमचे जांबेचे सरपंच इथं आहेत. आणि तसं बघायला गेलं तर माझी सुरुवात मुक्तांगणपासून झाली. म्हणजे मी सरांचा विद्यार्थी, दाभोळकर सरांचा विद्यार्थी तसा, म्हणजे सुरुवातच माझी तिथून झालेली आहे. आणि त्याच्यामुळं नरेंद्र दाभोळकर सरांचे विद्यार्थी कुठेही असले तरी ते चमकणारच, यात काय हे नाही. आणि बऱ्याच वर्षापासून मी या ठिकाणी चळवळीतनं, राजकारणातून आणि अनेक क्षेत्रामध्ये काम करत असतो. पण काम करत असताना फार अशा दुर्मिळ व्यक्ती आहेत की ज्यांना मी जे हाल अपेष्टा मी ज्या भोगलेल्या आहेत त्या माझ्या समाजानं भोगू नये किंवा माझ्याकडे जे ज्ञान आहे त्या ज्ञानाचा वापर इतरांसाठी व्हावा. तसं बघायला गेलं तर बघा, आता पाणी एका ठिकाणी जरी साठून राहिलं तर त्या पाण्याचा काय वापर होत नाही किंवा ते कशाच्याच उपयोगाचं नसतं. तसं ज्ञानाचं सुद्धा तसंच आहे. म्हणजे ज्ञान जरी ताईकडे ज्ञान असेल किंवा आपल्याकडे ज्ञान असेल ते वाटल्याशिवाय द्विगुणित होत नाही, म्हणजे वाढत नाही. अशा पद्धतीनं हे ज्ञानार्जनाचं काम एक चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी काउन्सिलिंग सेंटरच्या माध्यमातून करतील अशी मी आशा व्यक्त करतो. आणि खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे असलेले त्यांचे मिस्टर, म्हणजे दृष्टीहीन असून सुद्धा आणि ते स्वतः चांगले धडधाकट असून सुद्धा एका व्यक्तीच्या पाठीमागं कसं काय कशा पद्धतीनं मागं राहायचं आणि कशा पद्धतीनं ताकद द्यायची, बळ द्यायचं काम त्यांनी चांगल्या पद्धतीने एवढ्या वर्षानुवर्ष केलं. मी कोमलच ना, तनिष्का कनिष्का कनिष्का फार लहान, म्हणजे हिच्यापेक्षा लहान असताना मी बघितले, त्यामुळं ती पण चांगली बोलती हे आज मला कळालं.
तनिष्का.
खरं तर मी तिचंही कौतुक करेन, तिच्या भावी आयुष्याच्या भावी वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देतो. ज्या आजींनी या ठिकाणी या काउन्सिलिंग सेंटरसाठी जागा उपलब्ध करून दिली त्यांचंही मनापासून आभार मानतो. आपण सर्वजण आला, या कार्यक्रमाला हजेरी लावली त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि या सेंटरला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. चांगलं कार्य या भविष्य काळामध्ये आपल्या हातून घडावी हीच या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.
सगळ्यांनी.